नमस्कार फ्रेंड्स, आज आपण कालखंडाचा अभ्यास या विषयातील घटक सहा घटक सहामधील बहामनीकालीन मराठी भाषा आणि वाङ्मयाचे स्वरूप व वैशिष्ट्ये हा घटक आज आपण प्रश्न उत्तरे स्वरूपामध्ये अभ्यासणार आहोत. ओके, तर पहिला प्रश्न आहे, बहामनीकालीन राजकीय आणि सामाजिक परिस्थितीचा मराठी भाषेवर कोणता परिणाम झाला ते लिहा. काय म्हटलेलं आहे प्रश्न काय, तर बहामनीकालीन राजकीय आणि मा सामाजिक परिस्थितीचा मराठी भाषेवर कोणता परिणाम झाला ते सविस्तर लिहा. बहामनी कालखंड कोणता आहे, तर इसवी सन तेराशे पन्नास ते सोळाशे. बहामनी कालखंड काय, जवळजवळ दीडशे वर्ष त्यांनी राज्य केलेलं आहे. बहामनी कालखंड काय, इसवी सन तेराशे पन्नास ते सोळाशे, तेराशे ओके हां दीडशे नाही अडीचशे वर्ष होतात, चारशे पाचशे सहाशे, जवळजवळ अडीचशे वर्ष त्यांनी राज्य केलेलं आहे. तर बहामनी कालखंड इसवी सन तेराशे पन्नास ते सोळाशे हा रा महाराष्ट्र रा महाराष्ट्र राजकीय आणि सामाजिक उलथापालथीचा काळ होता. राजकीय प्रभाव कसा होता? राजकीय प्रभाव, यादवांचे वर्चस्व संपल्यानंतर महाराष्ट्रात बहामनी राजवट सुरू झाली. या राजवटीची राजभाषा फारसी असल्याने सरकारी कामकाज, प्रशासन आणि न्यायव्यवस्थेत फारसींचा वापर वाढला वाढलेला दिसून येतो. यामुळे मराठीच्या व्यावहारिक स्वरूपावर फारसींचा प्रभाव पडला. सामाजिक परिणाम कसा झाला? इस्लामी आक्रमणामुळे समाजातील पारंपरिक आचारविचार आणि ग्रामव्यवस्थेत बदल झाले. बहामनी राज्यांनी स्वतःच्या संस्कृतीचा प्रसार करण्याचा प्रयत्न केला. काय म्हटलेलं आहे? बहामनी कालखंड काय, तेराशे पन्नास ते सोळाशे हा महाराष्ट्रात राजकीय आणि सामाजिक उलथापालथीचा काळ होता. राजकीय प्रभाव कसा होता, तर यादवांचे वर्चस्व संपल्यानंतर महाराष्ट्रात बहामनी राजवट सुरू झाली. या राजवटीची राजभाषा फारसी असल्याने सरकारी कामकाज, प्रशासन आणि न्यायव्यवस्थेत फारसींचा वापर वाढला. यामुळे मराठीच्या व्यावहारिक रूपा स्वरूपावरती फारसींचा प्रभाव पडला, मोठा प्रभाव पडला. सामाजिक परिणाम काय झाला, तर इस्लामी आक्रमणामुळे समाजातील पारंपरिक आचारविचार आणि ग्रामव्यवस्थेत बदल झाले. बहामनी राजांनी स्वतःच्या संस्कृतीचा प्र प्रसार करण्याचा प्रयत्न केला. नैसर्गिक आपत्ती, या काळात पडलेल्या अठरा वर्षाच्या प्रदीर्घ दुर्गादेवीच्या दुष्काळामुळे, जवळजवळ अठरा वर्ष हा दुष्काळ होता, दुर्गादेवीचा दुष्काळ म्हटलं जातं. या दुष्काळामुळे जनजीवन विस्कळीत झाले, ज्याचा परिणाम सांस्कृतिक आणि भाषिक प्रगतीच्या वेगांवर झाला. या संकटाने समाजव्यवस्थेवर खोलवर आघात केलेला दिसून येतो. प्रश्न दोन, बहामनीकालीन मराठी साहित्यातील संत एकनाथांचे योगदान सविस्तर लिहा. काय म्हटलेलं आहे? बहामनीकालीन मराठी साहित्यातील जे एक संत एकनाथ आहेत त्यांचे योगदान सविस्तर लिहा. संत एकनाथ हे बहामनीकालीन मराठी साहित्याचे प्रमुख आधारस्तंभ आणि ज्ञानदेवांचे वारसदार मानले जातात. काय, संत एकनाथ हे बहामनीकालीन मराठी साहित्याचे प्रमुख आधारस्तंभ आणि ज्ञानदेवांचे वारसदार मानले जातात. ग्रंथसंपदा ग्रंथसंपदा त्यांनी चतुश्लोकी भागवत त्यांनी चतुश्लोकी भागवत, रुक्मणी स्वयंवर रुक्मणी स्वयंवर, भावार्थ रामायण, आनंद लहरी यांसारख्या अठ्ठेचाळीसहून अधिक ग्रंथांची रचना केली. त्यांनी ओवी आणि अभंग या छंदात विपुल लेखन केले.
त्यांचं काय एकनाथांचं योगदान काय, तर एकनाथांनी ग्रंथसंपदा काय एकनाथांची, तर त्यांनी चतुश्लोकी भागवत, रुक्मणी सवय स्वयं स्वयंवर, भावार्थ रामायण, आनंद लहरी यांसारख्या अठ्ठेचाळीसहून अधिक ग्रंथांची रचना केलेली आहे. त्यांनी ओवी आणि अभंग या छंदात विपुल लेखन केलेलं दिसून येतं. भाषिक शुद्धी, एकनाथांनी यादवकालीन ज्ञानेश्वरीचे शुद्धीकरण करून काय केलेलं आहे, एकनाथांनी यादवकालीन ज्ञानेश्वरीचे शुद्धी करून एकनाथी ज्ञानेश्वरी तयार केली. यामुळे तत्कालीन मराठी भाषेला एक निश्चित आणि शुद्ध स्वरूप प्राप्त झाले. लोकशिक्षण, त्यांनी भारुडे, गवळणी यांच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेपर्यंत अध्यात्म पोहोचवले. त्यांनी मराठी भाषेला व्यवहार उपयोगी बनवून तिला संस्कृतीच्या बरोबरीने प्रतिष्ठा मिळवून दिली. लोकशिक्षणामध्ये काय त्यांनी का कार्य केलेलं आहे, त्यांनी भारुडे, गवळणी यांच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेपर्यंत अध्यात्म पोहोचवले. त्यांनी मराठी भाषेला व्यवहार उपयोगी बनवून तिला संस्कृतीच्या बरोबरीने प्रतिष्ठा मिळवून दिली. ओके, तर प्रश्न तीन, यादवकालीन मराठी आणि बहमनीकालीन मराठी मराठी भाषेतील फरकाची सविस्तर तुलना करा. काय, यादवकालीन मराठी आणि बहमनकालीन मराठी भाषेतील मराठी भाषेतील फरकाची सविस्तर तुलना करा. तर कृपा कुलकर्णी यांनी या या दोन्ही कालखंडातील भाषेची तुलना खालील मुद्द्यांवरती केलेली आहे. वर्णप्रक्रिया, यादवकालीन मराठीत आढळणारे संस्कृत शब्द बहामनी काळात उच्चारानुसार बदलले. काय वर्णप्रक्रियेमध्ये काय, यादवकालीन जे मराठी मराठीत आढळणारे जे संस्कृत शब्द होते ते बहामनी काळात उच्चारानुसार बदललेले दिसून येतात. उदाहरणार्थ ऋतूचे ऋतू झाले किंवा सत्याचे साचे झाले. नाम व सर्वनाम, नामांच्या आणि सर्वनामांच्या रूपात स्पष्ट बदल दिसतात. नाम आणि सर्वनाम, नामांच्या आणि सर्वनामांच्या रूपात स्पष्ट बदल दिसतात. यादव काळात तुझा किंवा नाव असे शब्द होते, ते बहामनी काळात तुझ्या आणि नाम असे झाले. प्रत्यय प्रत्यय विभक्ती प्रत्ययांमध्ये बदल झाले. उदाहरणार्थ द्वितीय विभक्तीत तयांते ऐवजी तयांते असा अनुस्वारयुक्त बदल आणि डोलियाऐवजी डोळ्या असे सुटसुटीत रूप झाले. क्रियापदांमध्ये काय बदल झाला आहे, तर वर्तमान आणि भविष्यकाळातील रूपात फरक पडला. उदाहरणार्थ जाणीसी ऐवजी जाणसी, जाणसी ऐवजी जाणसी हे रूप रूढ झाले. प्रश्न चार, बहामनी काळात मराठी भाषेचा अन्य भाषांशी विशेषतः फारसी भा फारसी भाषेचा आलेला संबंध स्पष्ट करा. काय, बहामनी काळात मराठी भाषेचा अन्य भाषांशी काय संबंध आला ते स्पष्ट करा. बहामनी काळात मराठीचा संबंध प्रामुख्याने फारसी, तुर्की, कानडी आणि पोर्तुगीज या भाषांशी आलेला आहे. काय, बहामनी काळात मराठीचा मराठी भाषेचा संबंध प्रामुख्याने कुणाशी आलेला आहे, तर पारसी, तुर्की, कानडी, पोर्तुगीज या भाषांशी आलेला दिसून येतो. पारसी प्रभाव, बहामनी राजवटीत फारसी फारसी प्रभाव, बहामनी राजवटीत फारसी ही राजभाषा असल्याने मराठीत प्रशासकीय शब्द आले. उदाहरणार्थ अर्जी, कायदा, अधिकारी, बंदे नवाज. सुमारे पन्नास ते शंभर फारसी शब्दांचा मराठीत थेट शिरकाव झालेला दिसून येतो.
तर कानडी आणि तुर्की. बहामनी बहामनी सुलतान दक्षिण भारतातील असल्याने, मूळचे तुर्की असल्याने काही कानडी आणि तुर्की शब्द मराठी भाषेत मिसळले गेले. पोर्तुगीज प्रभाव. याच काळात पश्चिम किनारपट्ट्यावरील पोर्तुगीज राज राजवटीचा दबाव वाढल्याने मराठी साहित्यावर आणि शब्दांवर, उदाहरणार्थ ळ ऐवजी ल उच्चार, परिणाम झालेला दिसून येतो. मग हा पोर्तुगीजांचा पराव प्रभाव पण दिसून येतो. प्रश्न पाच, बहमनीकालीन मराठी भाषेच्या व्याकरणिक वैशिष्ट्य वैशिष्ट्यांचा विभक्ती आणि आख्यात रूपे आढावा घ्या. काय? बहमनीकालीन मराठी भाषेच्या व्याकरणिक वैशिष्ट्यांचा विभक्ती आणि आख्यात रूपे आढावा घ्या. बहमनीकालीन मराठी व्याकरणाने एक निश्चित सांगाडा तयार केला. बहमनी काळात मराठी व्याकरणाने एक निश्चित सांगाडा तयार केला. विभक्ती प्रत्यय. या काळात विभक्तींचे एक वचन आणि अनेक वचन अधिक स्पष्ट झाले. प्रथमेसाठी अ उ, तृतीयेसाठी ए शी, पंचमीसाठी हुनी पासी आणि षष्ठीसाठी चिया चिये यांसारखे प्रत्यय सर्रास वापरले जात जात होते. आख्यात काय? आख्यात काळरूपे. क्रियापदांचे रूपे काळानुसार बदलू लागली. वर्तमान काळ पाहतो, करीती, जाणसी असे झाले. भूतकाळ ठोकला, ठेला, सागे असे झाले. भविष्यकाळ करीन, म्हणाल, देखाल असे होत होते. विद्यार्थी आणि आज्ञार्थ. विद्यार्थी आणि आज्ञार्थ. बोलीजे, म्हणीजे यांसारखी विद्यार्थी रूपे आणि असतू, पाहो यांसारखी आज्ञार्थ रूपे या काळात प्रचलित होती. सविस्तर टिपा लिहा. सरिस्व सर सरस्वती गंगाधर आणि गुरुचरित्र. सरस्वती गंगाधर आणि गुरुचरित्र. बहामन काळात नर नृसिंह नरसिंह सरस्वतींचे कार्य मोठे होते. त्यांचे शिष्य सरस्वती गंगाधर यांनी लिहिलेला गुरुचरित्र हा या काळातील अत्यंत महत्त्वाचा ग्रंथ आहे. यात गुरुभक्ती, गुरुपरंपरा आणि तत्कालीन समाज जीवनाचे प्रतिबिंब उमटले आहे. दत्त संप्रदायासाठी हा ग्रंथ मार्गदर्शक मानला जातो. काय? सरस्वती आणि गंग सरस्वती गंगाधर आणि गुरुचरित्र काय? बहमन काळात नरसिंह सरस्वतींचे कार्य मोठे होते. त्यांचे शिष्य सरस्वती गंगाधर यांनी लिहिलेला गुरुचरित्र हा या काळातील अत्यंत महत्त्वाचा ग्रंथ आहे. यात गुरु गुरुभक्ती, गुरुपरंपरा आणि तत्कालीन समाजजीवनाचे प्रतिबिंब उमटलेले आहे. दत्त संप्रदायासाठी हा ग्रंथ मार्गदर्शक मानला जातो. फारसी भाषेचा प्रभाव. इसवी सन तेराशे पन्नास ते सोळाशे या काळात भा फारसी राजभाषा असल्याने मराठीवर तिचा आघात झाला. दरबारी व्यवहार, ज्ञान, महसूल विभागातील शब्द मराठीत कायमचे रुजले. या प्रभावामुळे मराठीच्या मूळ स्वरूपात बदल होऊन ती अधिक व्यावहारिक बनली. टीप तीन, दुर्गादेवीचा दुष्काळ आणि भाषिक परिणाम. महाराष्ट्रावर दुर्गादेवीचा दुष्काळ आणि भाषिक परिणाम काय? महाराष्ट्रावर ओढवलेला हा अठरा वर्षांचा भीषण दुष्काळ केवळ नैसर्गिक संकट नव्हते, तर त्याने सांस्कृतिक प्रगतीला खीळ घातली. या काळात लोकांचे स्थलांतर झाले, अनेक साहित्यकृती नष्ट झाल्या आणि भाषा विकासाची गती मंदावली. तरीही संत एकनाथांसार एकनाथांसारख्यांनी साहित्याचा प्रवाह अखंड ठेवला.
टीप चार, वर्णप्रक्रिया आणि उच्चार पद्धती. बहामनी काळात संस्कृत प्रचूर शब्दांचे सुलभीकरण झाले. काय? बहामनी काळात संस्कृत प्रचूर जे शब्द होते त्यांचे सुलभीकरण झाले. कृपा कुलकर्णी यांच्यामध्ये यादवकालीन मराठीत शुद्ध रूपे अधिक होती, तर बहामनी काळात तद्वत तद्भव बदललेली रूपे, तद्भव रूपे म्हणजे बदललेली रूपे अधिक आली. उदाहरणार्थ गर्जली ऐवजी गाजली आणि किंवा साज, सत्य यांसारख्या शब्दांचा वापर वाढला. टीप पाच, पोर्तुगीज आणि कानडी भाषेचा संबंध. महाराष्ट्राच्या भौगोलिक सीमांमुळे दक्षिणेकडील कानडी भाषेचा भाषेचा आणि पश्चिम किनाऱ्यावरील पोर्तुगीज सत्तेचा मराठीशी संबंध आला. यामुळे कोकणी आणि दक्षिण महाराष्ट्रातील बोलीभाषेत नवीन शब्द उच्चार पद्धतीचा जसे की ळ चा ल होणे शिरकाव झाला. तर मित्रो, आज आपण अभ्यास कालखंड अभ्यासातील घटक सहा बहामनीकालीन मराठी भाषा आणि वाङ्मयाचे स्वरूप व वैशिष्ट्ये याचा अभ्यास प्रश्नोत्तरी स्वरूपामध्ये केलेला आहे. तर हा घटक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ वारंवार पहा, जेणेकरून या घटकाच्या मुद्दे तुम्हाला चांगल्या प्रकारे समजतील. तर आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.